राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि चिन्ह हे प्रकरण सध्या सर्वोच्च न्यायालयात दरबारी सुनावणी सुरू आहे आणि सर्वोच्च न्यायालयात आज याची सुनावणी होताना विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जो मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा दर्जा अजित पवार गटाला दिला आणि त्यानंतर पक्षाचं नाव दिलं, त्यासोबतच चिन्हही दिलं आणि त्यालाच शरद पवार गटाकडून चॅलेंज करण्यात आलं आणि त्या संदर्भातल्याच याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. यावेळी केंद्रीय निवडणूक आयोगानं शरद पवार गटाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार असं नाव आणि तुतारी वाजवणारा माणूस हे नवं चिन्ह दिलं, पण मूळ पक्षाचं नाव आणि पक्षचिन्ह हे अजित पवार गटाकडे गेल्यानं या विरोधात शरद पवार गटानं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. मग सर्वोच्च न्यायालयात आज या प्रकरणी सुनावणी झाली आणि यावेळी सर्वोच्च न्यायालयानं केंद्रीय निवडणूक आयोग आणि महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग यांना काही महत्त्वाचे निर्देश दिले. याच वेळी शरद पवार गटानं जी याचिका दाखल केली होती आणि त्यात त्यांची मागणी जी होती घड्याळ हे पक्षचिन्ह गोठवण्याची, ती मागणी मात्र सर्वोच्च न्यायालयानं फेटाळून लावली. पण याच वेळी त्यांनी शरदचंद्र पवार हे नाव म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हे पक्षाला दिलेलं नाव आणि तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह येत्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांपर्यंत ते राखीव ठेवण्याचे निर्देश निवडणूक आयोगाला दिलेत. त्यामुळे कोर्टात आज नेमकं काय घडलं आणि कोर्टाने अजित पवार गटाला काय सूचना दिल्या, निवडणूक आयोगाला काय निर्देश दिले ते जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सुप्रीम कोर्टानं निर्देश देताना म्हटलंय, शरद पवार गटाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हे नाव आणि तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह येत्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांसाठी वापरता येईल. केंद्रीय निवडणूक आयोग आणि राज्य निवडणूक आयोग यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षासाठी तुतारी वाजवणारा माणूस हे जे चिन्ह दिलंय ते येत्या निवडणुकांसाठी कायम ठेवावं. तुतारी हे चिन्ह इतर कोणत्याही पक्षाला किंवा अपक्ष उमेदवारांना दिलं जाऊ नये आणि अजित पवार गटानंही ते कुठेही वापरू नये असे निर्देश सुद्धा आज सर्वोच्च न्यायालयानं दिलेत. आणि विशेष म्हणजे हे दिलेले निर्देश महाराष्ट्र निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोगानं त्याचं तातडीनं पालन करावं असं सुद्धा सर्वोच्च न्यायालयानं नमूद केलंय. अजित पवार गटानं मराठी, हिंदी आणि इंग्रजी आवृत्ती असलेल्या वर्तमानपत्रांमध्येही जाहीर नोटीस काढावी, त्यात घड्याळ चिन्हाचं प्रकरण सुप्रीम कोर्टासमोर प्रलंबित असल्याचा उल्लेख करावा आणि याचा निकाल येईपर्यंत त्यांना हे चिन्ह वापरण्याची परवानगी असल्याचं सुद्धा नमूद करावं. ही घोषणा त्यांच्या सर्व प्रसिद्धीपत्रकांमध्ये, घोषणांमध्ये, जाहिरातींमध्ये असायला हवी असं सुद्धा सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलंय. त्यामुळे आता या प्रकरणी पुढची सुनावणी सहा आठवड्यांनी होणार आहे. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून नक्की सांगा. राजकीय घडामोडींसाठी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.